सर्वांना सस्नेह नमस्कार. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाच्या अतिशी सिंग यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याने पुन्हा भारतात महिला मुख्यमंत्रीपदाची चर्चा सुरू झाली आहे. त्यानिमित्ताने स्वतंत्र भारतातील आतापर्यंत होऊन गेलेल्या महिला मुख्यमंत्री यांच्याबद्दलचा आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. सद्यस्थितीत भारतात पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी आणि आता दिल्लीच्या अतिशी सिंग या दोनच विद्यमान महिला मुख्यमंत्री आहेत. 1963 पासून भारतात आतापर्यंत एकूण 17 महिला मुख्यमंत्री झाल्यात. त्यापैकी बहुतांश ह्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या होत्या. मुख्यमंत्री होणाऱ्या पहिल्या महिला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सुचेता कृपलानी या होत्या, ज्यांनी 2 ऑक्टोबर 1963 रोजी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. सर्वात जास्त काळ काम करणाऱ्या महिला मुख्यमंत्री शीला दीक्षित या होत्या, ज्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून 15 वर्षापेक्षाही जास्त काळ काम केलं. चला तर भारतातील महिला मुख्यमंत्र्यांची यादी सविस्तरपणे जाणून घेऊया. भारतात मुख्यमंत्री होणाऱ्या पहिल्या महिला या उत्तर प्रदेशच्या सुचेता कृपलानी या होत्या. त्यांनी 1963 पासून 3 वर्ष 162 दिवस मुख्यमंत्री म्हणून काम केलं. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या होत्या. भारतातील दुसऱ्या महिला मुख्यमंत्री या ओडिशा राज्याच्या नंदिनी सतपथी या होत्या. त्यांनी 4 वर्षे 185 दिवस मुख्यमंत्री म्हणून काम केलं. भारतातील तिसऱ्या महिला मुख्यमंत्री या गोव्याच्या शशिकला काकोडकर या होत्या. त्यांनी एकूण 5 वर्ष 258 दिवस गोव्याच्या मुख्यमंत्री म्हणून काम बघितलं. भारतातील चौथ्या नंबरच्या महिला मुख्यमंत्री या अनवरा तैमूर या होत्या, ज्या की भारतातील पहिल्या मुस्लिम मुख्यमंत्री ठरल्या. त्यांनी आसाम राज्याचा एकूण 206 दिवस कारभार बघितला.
भारतातील 5 नंबरच्या महिला मुख्यमंत्री या VN Janaki या होत्या, ज्या की केवळ 23 दिवसासाठी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री राहिल्या.
भारतातील सहाव्या महिला मुख्यमंत्री या जे जयललिता या होत्या. त्यांनी तब्बल 14 वर्ष 124 दिवस आणि एकूण 5 वेळा तामिळनाडूची मुख्यमंत्री म्हणून काम केलं. भारतातील सातव्या महिला मुख्यमंत्री या मायावती आहेत, ज्या सर्वप्रथम 1995ला उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या. त्या एकूण चार वेळा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या आणि एकूण 7 वर्ष 5 दिवस इतका कालावधी त्या मुख्यमंत्री होत्या. भारतातील आठव्या महिला मुख्यमंत्री या राजविंदर कौर भट्टल या होत्या. त्यांनी एकूण 83 दिवस पंजाबच्या मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. भारतातील नवव्या महिला मुख्यमंत्री या राबडी देवी या आहेत. त्यांनी बिहारच्या मुख्यमंत्री म्हणून एकूण 7 वर्ष 190 दिवस काम पाहिलं. भारतातील 10व्या महिला मुख्यमंत्री या सुषमा स्वराज होत्या. त्यांनी ऑक्टोबर 98 ते डिसेंबर 98 या काळात एकूण 52 दिवस दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून काम केलं.
भारतातील 11 नंबरच्या महिला मुख्यमंत्री या शीला दीक्षित होत्या. त्यांनी आतापर्यंत सर्वाधिक काळ दिल्लीच्या महिला मुख्यमंत्री म्हणून काम केलं. त्यांनी डिसेंबर 1998 ते डिसेंबर 2013 अशी एकूण 15 वर्ष 25 दिवस मुख्यमंत्री म्हणून काम केलं. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून राहिलेल्या त्या भारतातील पहिल्या महिला आहेत. भारतातील 12व्या महिला मुख्यमंत्री म्हणून उमा भारती यांनी डिसेंबर 2003 ते ऑगस्ट 2004 असे एकूण 269 दिवस मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. भारतातील 13व्या महिला मुख्यमंत्री म्हणून वसुंधरा राजे यांनी राजस्थानच्या मुख्यमंत्री म्हणून एकूण 2 वेळा 10 वर्ष 9 दिवस इतक्या कालावधीसाठी काम पाहिलं. भारतातील 14 नंबरच्या महिला मुख्यमंत्री या ममता बॅनर्जी आहेत. त्यांनी 2011ला पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ते आज तागायत त्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. भारतातील 15व्या महिला मुख्यमंत्री या आनंदीबेन पटेल या होत्या. त्यांनी 2014 ते 2016 या कालावधीमध्ये गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी एकूण 2 वर्ष 77 दिवस कार्यभार पाहिला. भारतातील 16व्या महिला मुख्यमंत्री या मेहबूबा मुफ्ती या होत्या. त्यांनी एप्रिल 2016 ते जून 2018 या कालावधीमध्ये एकूण 2 वर्ष 76 दिवस जम्मू आणि काश्मीरच्या मुख्यमंत्रीपदी काम केलं. त्यानंतर नुकताच दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून निवड झालेल्या अतिशी या भारतातील 17व्या महिला मुख्यमंत्री ठरल्या आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसह. तोपर्यंत जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.